नमस्कार मंडळी, 1000 सबस्क्रायबर्स.
नमस्कार मंडळी, 1000 सबस्क्राईब पूर्ण. आज प्रतीक्षा संपली हा, म्हणून तयार आहे एकदम. आज एकदम आनंदात हा. काजू एकदम सोलून बिलून तयार केला ना, तुमचे पण धन्यवाद. अरे पातळ आज सगळी बोलतली. पाणी कशा खूप ठेवलं टाकलं ना?
गरम मसाला.
चटणी नाही, भाजी पण खायची पूर्ण. बघा कसो काजू गर बघा कसो हा तो.
चवीनुसार मीठ. आता शिजून ठेवू.
राहत नाही हा सागोती वडे लागलो तरी चालत. मंडळी हे बघा वडे गेला ना मस्त पैकी.
नमस्कार मंडळी, Kokani Malvanisugran ह्या चॅनलला पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज 1000 सबस्क्रायबर्स झाले, तर मम्मी काजूची भाजी
अरे वा, नमस्कार मंडळी, परिणामचं स्वागत केलं आज तुमचा. आज आनंदात आहे परी आणि आम्ही सर्व. आज आमच्या चॅनलला 1000 सबस्क्राईब पूर्ण झाले, ह्या आनंदात परीन स्वागत केला ना. आज प्रतीक्षा संपली हा, काजूची भाजी करूची हा. आज आमची मम्मी काजूची भाजी करता त्या आनंदात. आणि स्वतः पण बघा कसे ॲप्रन बिप्रन घालून तयार आहे एकदम. आज एकदम आनंदात हा. आणि काजू विजू हकडे बघा, ओले काजू एकदम सोलून मिलून तयार केला ना. तर आता बघूया मम्मीच्या हातची काजूची भाजी. अभिनंदन मम्मी तुझा पहिला 1000 सबस्क्राईब झाल्याबद्दल. असेच पुढे वाढान दे असे देवाकडे प्रार्थना करूया. मंडळी असोच आशीर्वाद तुमचं पाठी राहू दे आणि असेच आमचे सबस्क्रायबर वाढून दे. तुमचे पण धन्यवाद. या बघा परी पण काहीतरी म्हणता.
आणि प्लीज आनंद सबस्क्रायबर्स आले 1 लाख होते, 10 लाख होते.
अरे वा, अरे वा, हळूहळू होणार, हळूहळू होणार परी. अरे वा वा, परी सांगता पहिले 1000चे आता 10,000 होऊन दे, मग 1 लाख होऊन दे, 10 लाख होऊन दे. अरे वा रे वा, अरे वा, 2 लाख होऊन दे, 2 लाख मागे मग 10 लाख चालन दे.
2 लाख होऊन दे.
चला पुढे पुढे वाढून दे असा त्याचा म्हणणं. तर चला आता ॲप्रन घालून आमची बाय तयार हा. तर आता सुरुवात करता. कढई ठेवल्या ना, आज आनंद गगनात मावे ना. काजू बरोबर काय काय घेतलं या मालवणी वाटा?
कढीपत्ता.
हा, परी सांगताय काय काय घेतलं परी मम्मी?
कढीपत्ता, कांदा, कोथिंबीर, गरम मसाला, मालवणी वाटप, मीठ, हळद, हे काय रेड चिली पावडर, मालवणी मसाला.
कोथिंबीर हा. अरे वा रे वा, आणि काजू अरे वा रे वा, एक नंबर.
ओले काजू.
आणि फोडणीसाठी तेल तर दिसत नाही हा, भरून तरी घ्यायचा.
तेल.
संपला काय? हा चालन दे, चल.
आहे बघ आहे.
हा दिसत दिसत एकदम पाण्यासारखा पातळ हा.
तेल तापला,
तेल तापला, आता कांदो टाकूया.
कांदो टाक, कांदो टाक.
कांदा.
आज सगळी बोलतली. मोठा काय गेला
मोठा हा बाहेर.
आता कढीपत्ता.
परी सांगता कढीपत्ता. कांदो आता चिरून लाल करणार हा परी. एवढं पाणी कशा खूप ठेवलं?
भाजीत टाकू.
अच्छा अच्छा, गरम पाणी टाकणार भाजीत. काजू म्हणजे हे शिजतले चांगले.
हो, लवकर शिजतील. तुमका घाय लागली खाऊच्या.
नाही नाही, गरम पाणी टाकतलंच ना, म्हणजे शिजतले असं.
गरम पाणी टाकायचं. गरम पाण्याने शिजतं.
काय काजूची भाजी कोणाक नाही आवडत, सगळ्यांकाच आवडतं. परी अकडे बघ आता मसालो टाकल्या,
मालवणी मसाला
मालवणी मसाला
थोडस खाऊ ना आणि रेड चिली पावडर,
थोडस ठेवल्यान, ती स्टाईल हा थोडीशी ठेवायची. रेड चिली पावडर टाकल्या ना, गरम मसाला.
गरम मसाला,
परी शिकला आमचा.
हळद,
बाप्पाकडे प्रार्थना केलेला परीची तब्येत चांगली होऊन दे म्हणून. 2 दिवस गेला शाळेत, आता बघूया.
मालवणी मालवणी वाटप.
मालवणी वाटप, अरे वा.
मला फक्त चटणी मीठ खायला नाही.
चटणी नाही, भाजी पण खायची पूर्ण. लोकांका मम्मीचा काय डायलॉग माहित आहे ना, लोकांका भाजी मिळत नाही. हे बघ काजू टाकतात आता ओले.
ओले काजू.
हा मोठ्याक पण सांगितलं आज खाऊची लागतली या. मंडळी काजूची भाजी कोणाक नको असता? बघा आमच्याकडे हे नाटका करतात, मी नाही खाणार, मी नाही खाणार. काजूची भाजी म्हणजे एक नंबर. बघा कसो काजू गर बघा कसो हा तो, मस्त अख्खो असो टपटपीत हा.
गरम गरम पाणी घालते मम्मी.
डालते ना, टाकता म्हणून.
टाकता.
हा गरम पाणी टाकल्यान. आता काय टाकता परी बघ मम्मी, लक्ष ठेव.
चवीनुसार मीठ.
चवीनुसार मीठ. अरे वा परी एक नंबर हा तू, बरोबर.
सगळं शिकली आहे मी तुझ्याकडून, मम्मीकडून.
हा माझ्याकडून शिकली आहे, ऐकतेस ना.
मम्मी मम्मीचं मी पण व्हिडिओ मध्ये बघतो, मम्मीचं काय काय बोलते ती. आता शिजूच ठेवता. हा.
शिजत ठेवता?
हा.
हा, ठेवता ठेवता. ठेव गो, झाकण ठेव. फोडणी चांगलीच नाकात गेली. किती मिनिटं ठेवतलं?
15-20 मिनिटं.
15-20 मिनिटं. ठीक आहे. चला मंडळी, शिजान दे भाजी. तुम्ही असंच व्हिडिओ पुढे बघत राहा.
मम्मी, भाजी शिजली.
थांब बघूया.
बघा बघा, शिजली का लवकर? राहत नाही आज. आणि वडे करतलं असं मी ऐकलं.
हा.
सागोती वडे काजूच्या भाजीवर.
हा.
अरे वा, मग मस्तच आज. बघ शिजली काय बघ. थोडी शिजान दे अजून.
थोडी शिजून दे.
हा. शिजान दे का आपला गाय नाही. आता गाय होती.
<laughs> आता नाही.
आता नाही लगेच. शिजान दे ना आधी.
शिजून दे, चांगली शिजून दे.
पप्पा.
हा बोल, काय आला?
हा, भाजी शिजली.
भाजी शिजली?
हा.
अरे मस्त. हा कलर बघ.
मला आताच खायची मन.
तुला खाऊचं मन करता? वडे करणार मम्मी, म्हणून म्हटलं आता वेळ लागलो तरी चालत.
आता नाही भूक लागली तुमका.
आता काय वडे पण भेटतले खाव. माका काय वडे आणि भाजी बस झाली. मी काय भात बीत जास्त माका रात्रीचं आवडत पण नाही.
शिजले.
शिजले शिजले.
शिजले.
आता मम्मी कोथिंबीर डालते.
हा डालते हिंदी शब्द. कोथिंबीर टाकता. हा कोथिंबीर टाकल्या मम्मीने. मंडळी बघा, आज काजूच्या भाजीची प्रतीक्षा संपली आहे आमची पण आणि तुमची पण. तर ही भाजी बघा कशी एकदम झकास वाटता. तो मंडळी आता सागोती वडे पण करतला, मग आम्ही थोड्या वेळानं जेवक बसतला. तर मंडळी काजूची भाजी ही तुमका कशी वाटली कमेंट्स करून जरूर कळवा. आणि आमच्या काजूच्या भाजीच्या या व्हिडिओक लाईक करा, जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि आमच्या परीच्या मागणीनुसार आमच्या चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केलं नसत तर त्यांनी सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आमचे बघत राहा. तोपर्यंत काळजी घ्यावा. येवा कोकण आपलोच असा. काजूची भाजी जिंदाबाद.
Bye bye.
Bye bye, take care. परी तू म्हणतोस काय?
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब वाढायला पाहिजे, 10 लाख व्हायला पाहिजे. सबस्क्राईब खूप करा.
सबस्क्राईब खूप करा. तोपर्यंत काळजी घ्यावा. Bye bye, take care. मंडळी हे बघा वडे गेला ना मस्तपैकी आणि ही भाजी हा.
आता आम्ही खाऊक बसताव, तुम्ही पण खाऊ घ्यावा. मंडळी, जेव घेवा, जेव घेता होता. हा बघा सलाडा, गाजर दिल्या ना, कांदो गाजर, काजूची भाजी. प्रतीक्षा संपली आज. आणि हे वडे होत. परी पण जेव बसला, बटर पण बसला. परी, कसा झाला?
मस्त.
मस्त आला ना? जेव्हा मंडळी जेव बघताय कशी झाली आहे भाजी. एक नंबर. पावसाच्या सीझनची पहिली एक नंबर भाजी व्हायची हा आमची मुंबईची. पावसात काजूची पाऊस जर थांबलो आता, पण पावसात काजूची ओल्या काजूची भाजी खाऊक पावसात लय मजा येतात. या तुम्ही पण जेव घ्या.